नाही घेतला. आता इथं एवढे महामानव आहेत, आता जरांगेला एक फोटो काढून पाठवा. आरक्षण मागतो तू, आदिवासी कळतो. आमच्या ताईंनी कधी वेडवाकडं बोलल्या? धनुभाऊ कधीही एखादा शब्द उलटा पालटा बोलले? बावनकुळे साहेब कधी वेडवाकडं बोलले? जयकुमार गोरे कधी वेडवाकडं बोलले? अरे आम्ही गाव कुसाला राहणारी माणसं, गाव गाड्यात राहणारी माणसं, ऊस तोडणारी माणसं, शारीरिक श्रमाचं काम करणारी माणसं, आम्हाला स्वाभिमान दिला वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांनी. दिला की नाही दिला? आता इथं बॅनरवरती इकडे एक वरती फोटो आहे वसंतराव नाईक यांचा. अरे एक बंजाराचा पोरगा जातीपातीच्या पलीकडे जाऊन गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या माणसांपर्यंत पोहोचणारा, कधी इथल्या या राज्यकर्त्यांनी त्यांचं नाव घेतलं का? घेतलं नाही घेतलं. आता इथं एवढे महामानव आहेत, आता जरांगेला एक फोटो काढून पाठवा. आरक्षण मागतो तू, एक मिनिट एक मिनिट, आरक्षण मागतो तू, तुझ्या बॅनरवरती कधी राजर्षी शाहू महाराज, कधी बाबासाहेब, कधी महात्मा ज्योतिराव फुले, कधी मंडल बीपी मंडल, कधी विश्वनाथ प्रताप सिंग यांचा फोटो तरी कधी तू टाकला का? आणि ह्याला काय पाहिजे? आरक्षण. काय पाहिजे याला? अरे काय म्हणते ते? हा? अरे चौथी पासला काय करणार आहे? अरे काय बोला, चपटी म्हणतोय काय? चपटी चपटी. हे बघा, ऐका, माझ्या माता भगिनी, माझ्या डाव्या हाताला माता भगिनी बसलेल्या आहेत. थांबा थांबा, इकडं माता भगिनी सगळ्या बसलेल्या आहेत. आपण जबाबदार माणसं आहोत. आमच्या वंदनीय गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कन्या पंकजाताई किंवा धनुभाऊ असतील किंवा महाराष्ट्रातले तुमचे आमचे माननीय छगनरावजी भुजबळ असतील, तुमचे आमचे मंत्रिमंडळातले अनेक सदस्य असतील, पत्रकार बांधवांना मला जबाबदारीने सांगायचं आहे. मला येऊन जाऊन पत्रकार बांधव एकच प्रश्न विचारतात, हाके सर तुम्ही एवढं ओरडताय, मग तुमचे ओबीसीचे नेते का बोलत नाही? महाराष्ट्राला मला विचाराने सांगायचं आहे, माझी माणसं बोलत नाहीत. थांबा थांबा, दोन मिनिटं, अरे दोन मिनिटं. आमचे नेते बोलत नाहीत कारण आमचे नेते जबाबदार आहेत. आमचे नेते महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीच्या हक्क अधिकारावरती गदा येईल असं वागत नाहीत, असं बोलत नाहीत.
कारण आम्ही गावगाड्यातली माणसं आहोत. आम्हाला गावातला बलुता कळतो, आम्हाला गावातला अत्ता कळतो, आम्हाला गाव गावातला दीनदलित कळतो, आदिवासी कळतो. आमच्या ताईंनी कधी वेडवाकडं बोलल्या? धनुभाऊ कधीही एखादा शब्द उलटा पालटा बोलले बोलले का? प्राध्यापक राम शिंदे कधी वेडावाकडा एखादा शब्द बोलले बोलले का कधी? बावनकुळे साहेब कधी वेडवाकडे बोलले? जयकुमार गोरे कधी वेडवाकडे बोलले? कारण आम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली चौदा करोड जनता डोळ्यासमोर ठेवून गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या मनामध्ये, कुणाच्या मनामध्ये जरा सुद्धा जरा सुद्धा त्याला वाईट वाटू नये अशा पद्धतीने आमची माणसं जबाबदार वागतात. आता नीट ऐका, बीड जिल्ह्यामधला तुम्ही ज्या देवट्याला निवडून दिला, देवट्या बरोबर आहे, काय नाव आहे? नाही, इथला इथला आमदार कोण? हा प्रकाश, मला माहिती आहे की राव. ऐका ऐका, दोन मिनिटं दोन मिनिटं ऐका. हे बघा, बीड बीड शहरामध्ये हल्ला झाला त्यावेळी यांच्याही घरावर हल्ला झाला. आता शांत ऐका की दोन मिनिटं. बीड शहरावर हल्ला झाला त्यावेळी त्यांना भेटायला कोण गेलं माहित आहे का? माननीय छगनरावजी भुजबळ गेले की नाही गेले? काल परवा काय बोलला माहितीये का? म्हणला पालकमंत्री पदाला, मंत्री पदाला म्हणला माझी जात आडवी येत्या. आयला उन्हानं म्हातारं झालं का वयानं म्हातारं झालं? अरे प्रकाश सोळंकी, वय तुमचं लय आहे राव, तुमच्या अर्ध्या वयाचा पण नाही मी. प्रकाश सोळंकी साहेब ऐका ऐका, दोन मिनिटं ऐका. अरे या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सुंदर सिंह सोळंकी झाला त्यावेळी जात नाही तुमची आडवी आली कधी? आली का नाही? अरे तुम्ही धारूरमधनं निवडून गेला, आमच्या लोकांनी कोणी मतं दिली असतील का नसतील गावगाड्यातल्या? तुम्ही दिली का नाही? अरे आमच्या माणसाने विरोध केला असता तर काय झालं असतं तुमचं? झालं असतं का नाही? आता ऐका, त्याला म्हणावं तुला जरांगेला पाठिंबा द्यायचा ना, तुला काय थांबा, अरे थांब थांब थांबा थांबा, त्याला काय पाठिंबा द्यायचा ते देऊ द्या, पण पहिला आमदारकीचा राजीनामा दे म्हणून. आणि आणि गेवराईचा आमदार मुरकुल्या मुरकुल्या, आता पापडा नाही मुरकुल्या, अरे तुम्हाला लाज वाटली पाहिजे. दोन तीन लाख लोकांचे तुम्ही आमदार आहात, तुम्ही केअरटेकर आहात. तुम्ही संविधानाची शपथ घेतली की एखाद्या जात समूहाबद्दल बेजबाबदार वागणार नाही, संविधानात्मक वागेल. कायद्याची शपथ घेतली, लाज वाटली पाहिजे तुम्हाला. अरे तुम्ही आमदार होताना तुमच्या आमदारकीचा मार्ग कुठून जातो? आमच्या वाड्यावरून, आमच्या वस्त्यावरून, आमच्या तांड्यावरून, आमच्या गावामधून. आणि आम्ही तुम्हाला का मत देतो? आता जबाबदारीने सांगतो बरं का, आपल्या.